नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा गुणवत्ता श्रेष्ठ. एकदा दोन मित्र एका गावातून शहराकडे जात होते. चालता चालता दुपार झाली. दोघेही जेवायला एका ठिकाणी थांबले. जेवताना त्यांच्यात काही विषयावरून वाद झाला. प्रकरण इतके वाढले की एका मित्राने दुसऱ्या मित्राला जोरदार चापट मारली. मात्र चापट खाल्ल्यावरही दुसरा मित्र गप्प आणि काही विरोधही केला नाही. त्याने झाडाची पडलेली फांदी उचलली आणि मातीत लिहिले, आज माझ्या जिवलग मित्राने माझ्यावर हात उगारला. थोड्या वेळाने त्या दोघांनी पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. दोघेही एकमेकांशी बोलत नव्हते. काही अंतर पुढे गेल्यावर चापट खाल्लेल्या मित्राचा पाय घसरून तो नदीत पडला. त्याला पोहायला येत नसल्याने त्याने मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. त्याला पाण्यातून बाहेर काढले. चापट खाल्लेल्या मित्राने एक टोकदार दगड उचलला आणि झाडाच्या खोडावर लिहिले, आज माझ्या जिवलग मित्राने माझा जीव वाचवला. हे पाहून पहिल्या मित्राला राहवलं नाही. त्याने दुसऱ्या मित्राला विचारले, मी जेव्हा तुला चापट मारली तेव्हा तू मातीवर लिहिलेस आणि आता मी तुझा जीव वाचवला तर तू झाडावर लिहिले असे का? दुसऱ्या मित्राने उत्तर दिले, जेव्हा कोणी आपले मन दुखवतं तेव्हा ते मनात खोलवर बसवायचं नाही. मी मातीवर लिहिलेले शब्द वाऱ्याने उडवून टाकले आणि जेव्हा कोणी आपली मदत करतात, आपली काळजी घेतात ते कधीही विसरू नका. मी जे खोडावर लिहिले ते कधीच मिटू शकत नाही. माझ्या मनात खोलवर बसले की तू माझ्या मदतीला धावून आलास. तात्पर्य एवढेच, माणसाचा चांगुलपणा हृदयात खोलवर ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.